नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपला भाग 2 घेतो आपण, क्वेश्चन पेपर सोडून घेणार आहे आपण आज शिपाई पदासाठीची. आणि ते शिपाई पदाचे जे 30 प्रश्न असतात, जे काय आता पेपर झालेला आहे आपला, त्या पेपर संदर्भात शिपाई मागील हायकोर्टचा शिपाई पदाचा पेपर आहे, त्या संदर्भात मित्रांनो कोणते प्रश्न होते आणि कोणते टॉपिकला महत्व आहे किंवा कोणते टॉपिक आपण वाचणं गरजेचं आहे, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, कारण का आपल्याला शिपाई पदाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. आणि सर्वात महत्वाचं एक सांगतो, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण ऑफर ठेवलेली आपली टेस्ट सिरीज आहे. लिपिक आणि शिपाई पदाच्या दोन्ही टेस्ट तुम्हाला फक्त 200 रुपयात मी या ठिकाणी मिळणार आहे. अतिशय दर्जेदार अशा टेस्ट सिरीज आहे मित्रांनो, तुम्ही टेस्ट सिरीजला नक्की प्रवेश करून घेऊ शकता, कारण का संपूर्ण टेस्ट फक्त आज रात्री 12 वाजेपर्यंतच तुम्ही त्याचा प्रवेश घेऊ शकता. तुम्ही हा व्हिडिओ जर 26 तारखेला किंवा 28, सॉरी उद्या परवा जरी बघितला तरी तुम्हाला ऑफर नसेल. ऑफर फक्त आत्ता जस्ट तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर अर्धा तासामध्ये तुम्हाला ऑफर मिळेल, म्हणजे आजच 26 जानेवारी पुरती ऑफर मर्यादित असणार आहे, 27 नाही ना 28 नाही. ओके, ठीक आहे मित्रांनो, सर्वात महत्वाचं आता 30 पैकी 30 मार्क तर आपल्याला घ्यायचे, आपल्याला त्याच उद्देशाने अभ्यास करायचा, त्याच उद्देशाने काम करायचे. तर मित्रांनो आपण ते करत असताना आपण आज एक नवीन पेपर घेणार आहे. पाठीमागचा झालेला, कालचा पण पेपर झालेला होता, आपण पाहिलाय गॅलरीमध्ये व्हिडिओ असेल तो युट्यूबच्या, तुम्ही जाऊन पाहू शकता. का त्या ठिकाणी सुद्धा कालचा पेपर घेतला आणि आजचा पण आपण पेपर या ठिकाणी घेणार आहे. चला तर मग आपण जास्त उशीर न करता आपल्या पेपरला सुरुवात करू. पण सर्वात महत्वाचं एक सांगेल का जे नवीन नवीन विद्यार्थी आहेत, नवनवीन म्हणण्यापेक्षा फक्त नवीन विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करायचंय. टेस्ट सिरीज संदर्भात मी सगळी माहिती तुम्हाला सांगणारच आहे, मात्र ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज घ्यायची आहे त्यांनी लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन संपूर्ण माहिती टेस्ट सिरीजच्या संदर्भातली पाहून घ्या, तुम्हाला सर्व माहिती त्या ठिकाणी समजून जाईल टेस्ट सिरीज संदर्भात. आणि आज जर प्रवेश घेतला तर तुम्हाला 20% ऑफ असणार आहे. रात्री 12 नंतर पुन्हा ऑफर बंद होईल आणि आपली जी फी रेग्युलर आहे 250 रुपये, ती फी रेग्युलर चालू होईल. शिपाई 100 आणि क्लर्क 150 रुपये, अशा पद्धतीने आपली टेस्ट सिरीज आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्या. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आता जाणार आहे मित्रांनो आपल्या पेपरकडे. आपला पेपरला आपण आज या ठिकाणी सुरुवात करणार आहे. पेपरचे प्रश्न सर्वांनी व्यवस्थित समजून घ्या, कारण की मी त्याच्याशी रिलेटेड, त्याच्याशी संबंधित काही टॉपिक तुम्हाला वाचायला पण सांगणार आहे, ते तुम्ही वाचायचे आहेत किंवा त्याचा अभ्यास करायचा आहे. ओके, ठीक आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आता आपल्या पेपरला सुरुवात पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कसे प्रश्न आहेत काय वगैरे सगळं आपण या ठिकाणी आता पाहूया. हा 5/5/2024 पेपर आहे, लक्षपूर्वक नीट ध्यानपूर्वक ऐका. आता मित्रांनो आपल्या समोर प्रश्न आहे पहिला, एड्स हा रोग कशामुळे होतो? दादांनो एड्स हा रोग जो आहे हा कशामुळे होतो? तत्पूर्वी लक्षात ठेवा, एड्स दिन जो आहे हा 1 डिसेंबरला एड्स दिन साजरा केला जातो, हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. आणि एड्स हा जो रोग असतो मित्रांनो, हा रोग कशामुळे होतो? तर हा रोग होतो बाळांनो विषाणूमुळे होतो. हाडाचा निकोप वाढीसाठी कोणत्या व्हिटॅमिनची आवश्यकता असते? तर हाडाचा निकोप वाढीसाठी मित्रांनो आपल्याला हाडं जे असतात त्याला डी व्हिटॅमिनची आवश्यकता असते. मग आता लक्षात ठेवा व्हिटॅमिनशी संबंधित सर्व प्रश्न, मग लक्षात घ्या व्हिटॅमिनशी संबंधित सर्व प्रश्न तुम्ही व्यवस्थित पाहिजे आहेत. आलं लक्षामध्ये? ए व्हिटॅमिन, बी आसन, सी आसन, डी आसन, ई आसन. सपोज वांझपणा कोणत्या व्हिटॅमिनमुळे येतो किंवा रातांधळेपणा कोणत्या व्हिटॅमिनमुळे येतो, कॅल्शियमची कमतरता व्हिटॅमिन कोणतं, किंवा सी जी व्हिटॅमिनमुळे काय होते, हे तुम्ही प्रश्न पाहायचा आहे. पुढचा प्रश्न होता, कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती आढळतात? विद्यार्थी मित्रांनो, मला वाटतं कर्नाटक राज्यामध्ये सर्वात जास्त हत्ती या ठिकाणी आढळत असतात. त्यानंतर मौर्य समाजाची स्थापना कोणी केलेली? या प्रश्नाचं उत्तर राईट आहे मित्रांनो. मौर्य समाजाची स्थापना कोणी केली? अशोक, महर्षी कर्वे आणि गोपाल देशमुख. याचं उत्तर असणार मित्रांनो यापैकी नाही, कारण का मौर्य अशोक नुसतं अशोक नाही, ते अशोका सम्राट पाहिजे होतं, म्हणजे याचं उत्तर यापैकी नाही. असे पण काही प्रश्न आपल्याला फिरवण्यासाठी येत असतात. त्याचबरोबर मित्रांनो अजून एक महत्वाचं म्हणजे इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? मित्रांनो इन्सुलिनच्या कमतरतेमुळे आपल्याला जो कोणता रोग होतो? मधुमेह हा रोग आपल्याला इन्सुलिनच्या कमतरतेमुळे होतो. आपल्या सर्वांना त्याचं उत्तर ठाऊक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार असते? आपल्या सर्वांना ठाऊक आहे, विजेच्या दिव्यात ही टंगस्टन धातूची तार असते. मात्र वायू जर विचारला तर वायू नायट्रोजन असतो, मात्र तार जर विचारलं तर तार ही टंगस्टनची असते. म्हणजे आपण म्हणतो बल्ब गेला, बल्ब गेला म्हणजे ती तार ज्यावेळेस तुटल त्यावेळेस काय होतं, आपला बल्ब जातो. म्हणजे आणि किंवा बल्बला छोटंसं होल जरी पडलं आणि तार जर तुटली नाही तरी सुद्धा आपला बल्ब जातो. याचं कारण काय, तो वायू एकतर बाहेर नको जायला किंवा तार तुटायला नको. आणि लक्षामध्ये पुढचं होतं, मादक पदार्थ सेवन केल्यानंतर प्रामुख्याने कशावर घातक परिणाम होतात? मित्रांनो मादक पदार्थाची जी आपली मज्जा संस्था असते त्याच्यावरती काय होतात, घातक परिणाम होत असतात. त्यानंतर शरीराचा तोल सांभाळण्याचं काम कोणाकडून केलं जातं? तर मित्रांनो शरीराचा तोल सांभाळण्याचं जे काम असतं मज्जातंतू म्हणजे आपला लहान मेंदू, आलं लक्षामध्ये, याच्याकडून ते काम केलं जातं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता पुढचा प्रश्न मित्रांनो, चवदार तळे सत्याग्रह कुठे झाला होता? बाळांनो चवदार तळे सत्याग्रह कुठे झाला होता माहिती आहे तुम्हाला? तर चवदार तळे सत्याग्रह महाडला झाला होता. लक्षात ठेवा महाड. मित्रांनो महाड वेगळं आणि महड वेगळं. जो वरद विनायक गणपती आहे तो महडचा आहे, लक्षात ठेवा. तो कुठला आहे? महडचा. महड म्हणजे बाळांनो ते खालापूर तालुक्यामध्ये येतं. जो गणपती तो खालापूर तालुक्यात येतो महडला. आणि महाड म्हणजे ज्या ठिकाणी चवदार तळे सत्याग्रह झाला होता ते महाड, लक्षात ठेवा. महाड आणि महड 1927 ला. आलं लक्षामध्ये? महाड वेगळं आणि महड वेगळं. महाड हा तालुका आहे, महड हा तालुका नाही. महड हा खालापूर गावातील एक गाव आहे, खालापूर तालुक्यातील एक गाव आहे का ज्या ठिकाणी आपला वरद विनायक अष्टविनायकापैकी एक गणपती आहे. ओके. त्यानंतर मध्यरात्रीचा सूर्य कुठे उगवतो? मित्रांनो मध्यरात्रीचा जो सूर्य असतो आपल्याला सर्वांना ठाऊक आहे, मध्यरात्रीचा सूर्य किंवा याचा सूर्य कुठे, नॉर्वेला तो मध्यरात्रीचा सूर्य कुठे असतो, उगत असतो, आपल्या सर्वांना माहित आहे. त्यानंतर मित्रांनो यशवंतराव चव्हाण यांचं स्मृतीस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? आता यशवंतराव चव्हाण यांचं मूर्तीस्थळ जे आहे प्रीती संगम हे कुठे मित्रांनो? कराड सातारा या ठिकाणी त्यांचं मूर्तीस्थळ. Mission Bombay high court special लिपिक आणि शिपाई भरती टेस्ट सिरीज आहे. जे काय आपण प्रश्न पाहताय मित्रांनो त्याच प्रकारचे प्रश्नपत्रिका आपण मॉक टेस्टच्या स्वरूपात आपण तुम्हाला देत असतो, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण मार्क किती मिळाले, काय चुकलं, काय बरोबर आलं सर्व समजत असतं. अशा दर्जेदार टेस्ट सिरीज आपल्या सुरू आहेत. लिपिक आणि शिपाई दोन्ही पदाचे टेस्ट सिरीज आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील एकमेव दर्जेदार टेस्ट सिरीज आहेत मित्रांनो आपल्या, तुम्ही खरेदी करू शकता. 51 पेपर आपल्याला लिपिकचे मिळणार आहे आणि 51 पेपर आपल्या शिपाईच्या ठिकाणी मिळणार आहे. गणित बुद्धिमत्ता स्पष्टीकरण पूर्ण असणार आहे लिपिक पदासाठी. शिपाई पदासाठी पण काही प्रश्नांचं, शिपाई पदासाठी सामान्यांचं काही पदांचं स्पष्टीकरण सुद्धा आपल्याला माहित आहे. आपण सर्वांनी टेस्ट सिरीज जॉईन केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन केली त्यांना याचा अनुभव आहेच, मात्र ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही जॉईन केलं असेल त्यासाठी मित्रांनो प्रवेश फी घ्यायची, तुम्ही 9766853675 ला संपर्क करायचा आहे. आणि मित्रांनो आजच आपलं ऍडमिशन करून घ्यायचंय मित्रांनो. अतिशय दर्जेदार अशा टेस्ट सिरीज असतात. आणि विशेष म्हणजे आज 26 जानेवारी निमित्त जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला फक्त 200 रुपयात दोन्ही टेस्ट मिळणार आहे आणि इतर वेळेस तुम्हाला 250 रुपये द्यावा लागणार आहे, मात्र आज 200 रुपयात मिळणार आहे. ज्यांना ज्यांना प्रवेश करायचा त्यांनी त्वरित प्रवेश करून घेऊ शकता. ओके, चालतंय मित्रांनो. आपण पहा पुढच्या प्रश्नाकडे आलो आपण. झाडाचे वय कशावरून ठरवतात? मित्रांनो झाडाचं वय जे असतं, हे झाडाचं वय असतं ते झाडाचं वय त्याच्या खोडाच्या आकारावरून ठरवतात का उंचीवरून ठरवतात का कशावरून ठरवतात मित्रांनो? याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये करू शकता, मान्य आहे. तरी पण मी सांगतो, झाडाचं वय त्याच्या बुंद्याच्या आतील वर्तुळावरून त्याचं वय ठरवलं जातं. केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेले पहिले ग्राम न्यायालय कुठे आहे? मग मित्रांनो आता पहिले ग्राम न्यायालय, मग कुटुंब कल्याण न्यायालय, बाल न्यायालय, सगळं आपल्याला त्या ठिकाणी पाहणं गरजेचं असतं, लक्षात घ्या. आणि लक्षामध्ये. आणि पहिलं ग्राम न्यायालय कुठे मित्रांनो? माझ्या तालुक्यामध्ये मित्रांनो, ते पारनेर तालुक्यामध्ये राळेगण सिद्धी या ठिकाणी अण्णा हजारेंच्या गावातलं. खालीलपैकी कोणता रोग पाण्याद्वारे पसरत नाही मित्रांनो? कावीळ, पटकी, नारू आणि हिवताप. याच्यापैकी तुम्हाला माहिती मित्रांनो, हिवताप हा रोग जो आहे पाण्याद्वारे पसरत नाही. संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होतो मित्रांनो? राज्यसभेचा समावेश होतो, लोकसभेचा समावेश होतो, राष्ट्रपतीचा पण समावेश होतो. कारण का कायदे मंडळ आणि कार्यकारी मंडळ, मंत्रिमंडळ याचा सर्वांचा समावेश त्याच्यामध्ये होतो. संसदेमध्ये सर्वोच्च न्यायालय जे आहे या सर्वोच्च न्यायालयाचा संसदेमध्ये काय होत नाही, समावेश होत नाही. कारण का ते न्यायमंडळात जातं, ते तिकडलं सौदा कायदे मंडळात जाणारे व्यवस्था आहे त्या, आणि हे न्यायमंडळात जातं. आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर आपण पुढे पाहू शकतो मित्रांनो, कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? तालुका अकोले, अकोले तालुक्यामध्ये आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये काय मित्रांनो हे कळसुबाई शिखर काय आहे. त्यानंतर कृष्णा व पंचगंगा नद्यांच्या संगमावर काय आहे मित्रांनो? तुम्हाला सर्वांना माहिती, दत्तचं मंदिर नरसोबाची वाडी या ठिकाणी ते वसलेलं आहे. आलं लक्षामध्ये. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो अजून एक महत्वाचा क्वेश्चन, नरसोबाची वाडी आणि अहिल्यानगर. त्यानंतर पुढचा प्रश्न, गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती? गंगा नदीची सर्वात मोठी उपनदीचा जर विचार केला तर यमुना ही गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. जीएसटी ची लॉंग फॉर्म काय आहे? जीएसटीचा म्हणजे पहा, म्हणजे याचा अर्थ आपल्याला काय वाचायचं समजलं असं ना तुम्हाला, नद्या, पर्वत वगैरे. आणि हे पेपर आपण आपल्या पेपरमध्ये पण तुम्हाला कन्वर्ट करून देणार आहे, जेणेकरून त्याच्यामधून तुम्हाला हेच पेपरला किती मार्क पडतात हे समजणार. आणि हेच पेपर आपण पुढच्या 2-3 पेपरमध्ये तुम्हाला घेणार आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्यक्षात वाचल्यानंतर देखील त्याचे उत्तर किती येतात, किती मार्क पडतात, 30 पैकी 30 पडतात का ते पाहणार आहे. आणि इथून पुढे आता पण आपण पेपर अवघड काढतो, इथून पुढे आपले एकदम सिंपल सिंगल आणि सिंपल सेंटेन्स लँग्वेज प्रश्न राहत जाणार आहे. आणि लक्षामध्ये जीएसटीचा लॉंग फॉर्म काय आहे मित्रांनो? जीएसटीचा लॉंग फॉर्म तो माहिती गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स हा जीएसटीचा लॉंग फॉर्म आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा क्वेश्चन होता गोलकोंडा खान भारतात कोणत्या राज्यात आहे मित्रांनो? गोलकोंडा खान, आता मग एखादी खान वगैरे असं पण विचारलं जाऊ शकतं, लक्षात ठेवा. मग हे माहिती पाहिजे, मग कोणत्या राज्यात काय आहे वगैरे हे पण ठराविक छोट्या छोट्या गोष्टी. एक तरी प्रश्न बाहेरचा आला का, भारताच्या बाहेरचा एक तरी प्रश्न आलाय का? इव्हन महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त प्रश्न आहे, सोपे सोपे प्रश्न असतात, काही जास्त अवघड क्वेश्चन नसतात. त्यानंतर गोलकोंडा कुठे मित्रांनो? गोलकोंडा ही जी खिंड आहे ती कुठे, आपलं जी खान आहे कुठे? तेलंगणा आहे. पहिले आंध्रात होती, आता तेलंगणा गेली.
महाराष्ट्रात करंदाला वाघ अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? मित्रांनो, करंदाला वाघ जे अभयारण्य आहे नागपूरमध्ये अभयारण्य शक्यतो मोस्ट ऑफ तिकडे. आता बघा, दुधात मीठ लावणे या वाक्प्रचारार्थ मला वाटलं आपल्या टेस्ट सिरीजला पण मी हा यासाठी घेतलेला आहे, हा यासाठी टेस्ट सिरीजला टाकला आपल्या मागच्या पेपरमध्ये, दुधात मीठ घालणे आलं ना वाक्प्रचार. म्हणजे त्याच्यामुळे आपल्या टेस्ट सिरीज मध्ये शिपायाच्या मी तुम्हाला क्लर्क पण मराठी टाकतो, सामान्य पण टाकतो, गणित पण टाकतो थोडं, आणि इंग्लिश पण टाकतो, थोडं कॉम्प्युटर पण टाकतो, सगळं सगळं देतो, म्हणजे ऐन वेळेला अडचण नको. त्याच्यामुळे टेस्ट सिरीज सर्वांनी जॉईन करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाते तर टेस्ट सिरीजचं तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. त्यानंतर दुधात मीठ लावणे. मित्रांनो, दुधात मीठ लावणे, आता मला एक सांग, दुधात कोणी मीठ टाकतं का नाही? म्हणजे काय होतंय, दुधामध्ये मीठ लावणे म्हणजे दुधामध्ये मीठ टाकणे, एखाद्याच्या बसलेल्या घडीचा विचका करणे, विनाकारण खोटे आरोप करणे, दूध व पाणी वेगळे करणे. आता ऍक्च्युली दुधात मीठ लावणे म्हणजे दुधामध्ये मीठ टाकणे हे जे आहे ना, यांनी हा असंच वाक्प्रचार या ठिकाणी टाकलं नाही. मे बी प्रिंट मिस्टेक असावा पुस्तकाकडून, कारण की याचा जो अर्थ आहे तो अर्थ याच्यामध्ये पाहिजे होता खाली आलं लक्षामध्ये. म्हणजे ते आपण नाही का विनाकारण गडीचा पाचका करणे वगैरे काहीतरी, किंवा म्हणजे आगीत तेल वतणं, तसे गंमत आहे. ओके. त्यानंतर संपूर्ण डिजिटल व हायटेक वर्ग खोल्या असताना पहिलं राज्य कोणतं? मित्रांनो, संपूर्ण डिजिटल आणि हायटेक वर्ग खोल्या असताना पहिलं राज्य तुम्हाला मी माहिती सांगितलं, अशा चांगल्या गोष्टी असेल का त्या केरळकडे असतात. केरळ. तुळजापूर हे धार्मिक स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. कोण कोण माझा व्हिडिओ पाहते त्या सर्व विद्यार्थ्यांनी तुळजापूर हे धार्मिक स्थळ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं. पाहूया किती विद्यार्थी उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट बरोबर करते. आपल्या टेस्ट सिरीजचे सर्व विद्यार्थ्यांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर आहे. ऑप्शन पण देतो तुम्हाला वाटलं सर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नाशिक आणि जळगाव, चार ऑप्शन दिले, त्याच्यापैकी कोणत्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सांगू शकता. ओके, चला तर आता पुढे आपण जर कोर्ट भरतीची तयारी करत असाल, आपली टेस्ट सिरीज तुम्ही लावलेली आहे सर्वांनी, ज्यांनी लावले नसेल ते लावून पण घ्या.
मित्रांनो, आपण
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बुक संदर्भात बरेच विद्यार्थी मला काय विचारत असतात, तर महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध असणारे मित्रांनो उच्च न्यायालय लिपिक, उच्च न्यायालय शिपाई आणि उच्च न्यायालयाच्या प्रश्नपत्रिका मागील झालेले संच, हे संपूर्ण पुस्तक मित्रांनो तुम्हाला मार्केटमध्ये व्यवस्थितरित्या उपलब्ध झालेले. मित्रांनो, हे पुस्तक मिळवण्यासाठी तुम्हाला यशोदा पब्लिकेशन पुणे यांच्याशी संपर्क साधायचा आहे किंवा आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जायचं आहे, त्या ठिकाणी जाऊन पण तुम्ही पुस्तक खरेदी करू शकता. 9689451560 आणि 9370799002 या नंबरवरती संपर्क करून देखील तुम्ही पुस्तक मागवू शकता. घर बसल्या ऑनलाईन पुस्तक मागवू शकता, अमेझॉन फ्लिपकार्टवरून खरेदी करू शकता किंवा पुस्तकासंदर्भात काही अडचणी असेल तर त्या सरांना कॉल करून पण विचारू शकता आणि हे पुस्तक खरेदी करू शकता. खूप छान असं पुस्तक आहे, याच्यामध्ये पण सगळ्या प्रश्नपत्रिका आहेत दोन्हीमध्ये, न्यायालय आणि क्लर्क आणि शिपाईमध्ये. मात्र स्पेशल प्रश्न संच सुद्धा सरांनी या ठिकाणी आपल्यासाठी बनवलेला आहे. खूप छान असा प्रश्न संच तुम्ही खरेदी करू शकता, यशोदा पब्लिकेशन पुणे. ओके, चला आता राहिलेल्या प्रश्नांकडे येऊया आपण. आपले बाकीचे थोडे प्रश्न राहिलेत.
मित्रांनो, जागतिक वन दिवस कधी साजरा केला जातो? मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का जो जागतिक वन दिवस असेल तो कधी साजरा केला जातो? तर 21 मार्चला जागतिक वन दिवस काय केला जातो? साजरा केला जातो. मित्रांनो, आता याची एक ट्रिक सांगतो,
लक्षपूर्वक ऐका, सर्वजण लक्षपूर्वक ऐका. या जागतिक वन दिनाची एक ट्रिक सांगतो मी तुम्हाला सर्वांना, सर्वांनी एकदम व्यवस्थित काळजीपूर्वक ऐकायची ती ट्रिक. मित्रांनो, 21 मार्चला जागतिक वन दिन असतो. मित्रांनो लक्षात ठेवा, 20 मार्चला चिमणी दिवस, 21 मार्चला वन दिवस, 22 मार्चला पाणी दिवस म्हणजे जल दिवस, 23 मार्चला हवामान दिवस आणि शहीद दिवस आणि 24 मार्चला क्षय दिवस. म्हणजे तुम्ही असं लक्षात ठेवू शकता का चिमणी वनात पाणी प्यायला गेली,
हवामान खराब असल्यामुळे शहीद झाली व नंतर कळले का तिला क्षयरोग झाला होता. म्हणजे 20, 21, 22, 23, 24, 5-6 दिवसाचे दिवस तुमच्या सहज लक्षात राहून जाते ना लक्षामध्ये. पुढचा प्रश्न होता, खालीलपैकी कोणती संख्या 6 ने विभाज्य आहे? मित्रांनो, 6 ने विभाज्य म्हणजे लक्षात ठेवा शब्दाचं स्त्रीलिंगी,
सॉरी त्याचं उत्तर 2 असायला पाहिजे, 2, सॉरी 2, हे नाही, हे उत्तर नाही, 2 उत्तर पाहिजे. 6 4 10 1 11 नाही होत,
6 6 12 1 13 नाही होत आणि 6 6 ओके, याचं उत्तर 105 आणि 1 6 म्हणजे 150 याचं उत्तर असायला पाहिजे. लक्षामध्ये 150 याचं उत्तर असायला पाहिजे. ओके, त्यानंतर पुढे बघा, पत्रकार या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप ओळखायचं मित्रांनो तुम्हाला. पत्रकार या शब्दाचं जे स्त्रीलिंगी रूप आहे मित्रांनो, हे काय नाही, पत्रकर्ती हे रूप येणार आहे. सौंदर्य शब्दाचा प्रकार ओळखायचा तुम्हाला, सौंदर्य शब्दाचा प्रकार ओळखायचा बाळांनो, सौंदर्य शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे. सौंदर्य हे काय मित्रांनो आपलं क्रियाविशेषण, शब्दयोगी, सर्वनाम का गुणविशेषण. मित्रांनो, आता सौंदर्य हे जे आहे हे आपल्याकडे आता विचार जर केला तर याला भावाचक नाम हा पर्याय नाही दिला, आपल्याला गुणविशेषण त्या ठिकाणी लिहावं लागणार नाही. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा हे जे गीत आहे मित्रांनो, हे राजा बडे यांनी या ठिकाणी काय केलेले लिहिलेलं आहे. आलं लक्षामध्ये, ते गायले कोणी ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. आणि सध्या भारताचे नौदल प्रमुख कोण आहेत? मला वाटतं सध्या भारत ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी चेंज झाले असतावा किंवा नकार त्यावेळेस होते, म्हणजे बदलले असते. मी तुम्हाला ते अपडेट आपल्या टेस्टमध्ये देईन.